पप्पा, पहिल्याच प्रयत्नात तुम्ही TET पात्र कसे झालात?
सांगतो, तुम्हालाही सांगतो. पहिल्याच प्रयत्नात TET पात्र कसे झालात हा प्रश्न सगळेजण विचारतात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे TETचं ते सिक्रेट जे मला समजलं आणि जे वापरून मी TET पात्र होऊ शकलो. व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत TETचे दोन्ही पेपर, त्या दोन्ही पेपरचं मायक्रो ॲनालिसिस, प्रत्येक प्रश्नाचं ॲनालिसिस आणि एकंदरीत पेपरचं देखील ॲनालिसिस. कारण अभ्यास जेवढा महत्त्वाचा आहे तेवढंच महत्त्वाचं असतं पेपर सोडवताना तुमचं असलेलं मॅनेजमेंट, तुमचं असलेलं टेक्निक. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण जनरल स्पर्धा परीक्षांचा पेपर सोडवताना जे टेक्निक वापरायचं ते आपण पाहिलेलं आहे. पण आजच्या या व्हिडिओमध्ये खास या TETच्या पेपरला क्रॅक कसं करायचंय हे आपण पाहणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, कारण हा व्हिडिओ तुम्ही एकदा नाही तर 2-3 वेळा पाहणार आहात. चला तर मग पाहूयात मी हा पेपर कसा सोडवला. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्पर्धा परीक्षा या कधीही पाठांतरावर आधारित नसतात. असं असतं तर UPSC सारखी स्पर्धा परीक्षा की ज्याच्यामध्ये प्रिलिम्स होते, मेन्स होते आणि इंटरव्ह्यू होतो, आणि या परीक्षेनंतर जो यशस्वी कॅन्डिडेट आहे त्याच्या हातामध्ये अख्ख्या जिल्ह्याचा कारभार दिला जातो, म्हणजेच तो कलेक्टर होतो. म्हणजेच या स्पर्धा परीक्षा फक्त पाठांतर तपासत नाहीत, तर आपली विचार करण्याची क्षमता तपासत असतात. आपण किती चिकित्सकपणे विचार करू शकतो, आपली निर्णय क्षमता किती पॉवरफुल आहे, एखाद्या नवीन परिस्थितीमध्ये आपल्याकडे असलेल्या ज्ञानाचा आपण कोणत्या पद्धतीने वापर करू शकतो, या गोष्टी या स्पर्धा परीक्षांमधून तपासल्या जात असतात. TETच्या प्रश्नपत्रिका जर आपण पाहिल्या तर आपल्या लक्षात येतं की यामध्ये 2 पेपर आहेत आणि त्याच्या या 2 प्रश्नपत्रिका आहेत. या प्रत्येक पेपरमध्ये 5 विषय आहेत, प्रत्येक विषयाचे 30 प्रश्न आहेत, असे एकूण 150 प्रश्न या प्रश्नपत्रिकेमध्ये आहेत एका पेपरमध्ये. आणि हे सोडवण्यासाठी आपल्याला जो वेळ आहे तो आहे 150 मिनिटांचा, म्हणजेच 2.5 तासांचा वेळ आपल्याला हा पेपर सोडवण्यासाठी आहे. याच्यावरून आपल्या लक्षात येतं की एका प्रश्नाला 1 मिनिट वेळ आपल्याला आहे. मग प्रत्येक प्रश्न 1 मिनिटात होईलच का आपला, तर ते सांगता येत नाही. काही प्रश्न जे सोपे आहेत, जसं की हा प्रश्न पहा की अभिजात अभिसंधान उपपत्तीचा पुरस्कर्ता टिंबटिंब हा आहे. आता हा पहिल्या पहिल्या याचं उत्तर आपण पावलाव लगेचच सोडवू शकतो, म्हणजे या प्रश्नाला आपल्याला 20 सेकंद लागणार आहेत. पण काही प्रश्नांना आपल्याला 1 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागणार आहे. हा बॅलन्स आपल्याला पेपरमध्ये साधायचा आहे. पेपरची जर लांबी पाहिली आपण तर साधारण 32 पानं या पेपरला आहेत. यातील काही विषयांचे प्रश्न इंग्लिशमध्ये पण दिलेत आणि शेवटी कच्च्या कामासाठी 2 कोरे पेजेस पण दिलेले आहेत.
मग हा पेपर साधारण 20 ते 22 पेजेसचा आहे. यात आपल्याला 150 प्रश्न सोडवायचे आहेत. आता हे प्रश्न सोडवत असताना दोनच प्रकारचे यात प्रश्न असणार आहेत. एक म्हणजे आपल्याला येणारे आणि दुसरे म्हणजे न येणारे. येणारे प्रश्न तर आपण सोडवणारच आहोत, पण न येणाऱ्या प्रश्नांचं काय करायचं, त्यासाठी काय स्ट्रॅटेजी वापरायची ती आता आपण पाहूयात. तर यामध्ये काही प्रश्न वाचल्या वाचल्या आपल्याला त्यांची उत्तरं येतात. पहिल्यांदा येणाऱ्या प्रश्नांच्या बाबतीत काय स्ट्रॅटेजी आपण राखायची आहे ती आपण पाहूया. जसं की येणाऱ्या प्रश्नांमध्ये देखील एक प्रश्न असा आहे की identify the part of speech of the underline word in the given sentence. Hurray, we have won the game. हुर्रेला underline आहे, हे पाहिल्यावर आपल्याला लगेच लक्षात येतं इंटरजेक्शन. हा प्रश्न आपण लगेच तिथल्या तिथे सोडवणार आहोत. पण त्याच्याच खाली दिलेला दुसरा प्रश्न पहा काय आहे. Select the combination of numbers so that the alphabets arranged accordingly will form a meaningful word. आणि खाली 8 अल्फाबेट्स दिलेत, त्यांच्यापासून मिनिंगफुल वर्ड तयार करायचा आहे आणि त्या मिनिंगफुल वर्डमध्ये त्याला दिलेले नंबर्स योग्य क्रमाने कोणत्या पर्यायात आहेत तो पर्याय शोधायचा आहे. आता हा जो प्रश्न आहे हा वेळखाऊ प्रश्न आहे, हा आपल्याला प्रयत्न करून सोडवता येणार आहे, त्यामुळे याला आपण पहिल्याच प्रयत्नात सोडवणार नाहीये. हो, नाही सोडवणार. हा प्रश्न मागे ठेवायचा आहे विचार करून सोडवण्यासाठी, कारण आपल्याला येत असणारे प्रश्न ते तर आपण सोडवणार आहोत, पण वेळ जर पुरला नाही आणि सोडवता येणारे प्रश्न जर आपले राहून गेले तर त्याचं दुःख हे मोठं होतं. मग तुम्ही म्हणाल असे प्रश्न मागे ठेवायचे, कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न मागे ठेवायचे? तर आत्ता जो प्रश्न सांगितला हा विचार करून सोडवता येण्यासारखा प्रश्न आहे, तो प्रश्न मागे ठेवायला हरकत नाही. पण एखादा प्रश्न समजा असा आला की उद्गामी विचार प्रतिमान हे टिंबटिंब यांच्या संशोधनावर आधारलेले आहे. हा प्रश्न वाचल्या वाचल्या माझ्या लक्षात येतं की याबद्दल मी काही वाचलेले नाही. मग यावर कितीही विचार केला, हा प्रश्न 10-12 वेळा जरी वाचला तरी सुद्धा याचं उत्तर काही मला येणार नाहीये. त्यामुळे या प्रश्नाला त्यावेळेस लगेचच गोळी घालून टाकायची. थोडा विचार करायचा आहे, थोडा तर्क लावायचा आहे आणि जे उत्तर वाटेल ते लगेच रंगवून टाकायचंय. त्याला सेकंड राऊंडला ठेवायचा नाहीये. का तर न येणारे प्रश्न स्किप करायचे, स्किप करायचे असं करून जर आपण 150 पर्यंत जाऊन पोहोचलो आणि 100 प्रश्न आपले स्किप केलेले असतील आणि ते जर आपल्या परत सेकंड राऊंडला आले तरी देखील आपलं टाइम मॅनेजमेंट कोलॅप्स होणार आहे. मग हे टाइम मॅनेजमेंट कोलॅप्स होऊ नये म्हणून कोणते प्रश्न मागे ठेवायचे हे सुद्धा आपल्याला समजणं अत्यंत गरजेचं आहे. कोणते प्रश्न मागे ठेवायचे की ज्यांच्यावर विचार केल्यानंतर आपण त्याची योग्य उत्तरं देऊ शकतो, असे प्रश्न आपण मागे ठेवणार आहोत.
मी पेपर सोडवत असताना हे मनाशीच ठरवलं होतं की आपल्याला 150व्या प्रश्नापर्यंत जाऊन धडकायचंच आहे आणि ते मी केलं. हे करत असताना आपले स्ट्रॉंग एरियाज कोणते आहेत आणि वीक एरियाज कोणते आहेत याची देखील आपल्याला चांगली जाणीव असणं अत्यंत गरजेचं आहे. जसं की माझ्या लक्षात आलं की इंग्लिशचं कॉम्प्रिहेन्शन आपलं तेवढं वेगाने होऊ शकत नाही, म्हणून इंग्लिशचे उतार्यावरचे किंवा पोएमवरचे जेव्हा क्वेश्चन्स आले तेव्हा मी ते लगेचच स्किप केले आणि पुढे गेलो, ते शेवटी विचार करून सोडवण्यासाठी. मी पुन्हा एकदा सांगतोय, असे प्रश्न मागे ठेवू नका ज्यांच्यावर विचार करूनही तुम्हाला त्याचं उत्तर सापडणार नाही, त्यांना लगेचच गोळी घाला तिथल्या तिथे. असे प्रश्न मागे ठेवा की ज्यांच्यावर विचार केल्यावर तुम्हाला उत्तर त्याचं सापडणार आहे. अशा प्रश्नांना प्रश्नपत्रिकेमध्ये टिक मार्क करून ठेवा. उत्तरपत्रिकेमध्ये उत्तरं नोंदवत असताना ते वर खाली होणार नाही याची काळजी घ्या आणि तेवढे तर मॅच्युअर आपण नक्कीच आहोत की आपण हे करू शकतो. दुसरी राहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ज्या वर्गांना शिकवतो त्या वर्गांमध्ये आपला जो विषय आहे त्याचं कंटेंट नॉलेज बेसिक आपल्याकडे क्लिअर असणं गरजेचं आहे. माझं मराठीमध्ये वीक होतं पण गणितामध्ये स्ट्रॉंग होतं, कारण गेली 17 वर्ष मी स्कॉलरशिपला NMMSला गणित हा विषय शिकवत आलेलो आहे आणि ते दोन्ही पेपरमध्ये गणित विषय असल्यामुळे त्याचा नक्कीच मला फायदा झाला. पण तरी देखील गणितात सुद्धा सगळे प्रश्न सरळ नव्हते. 10 प्रश्न असे होते 30 पैकी की जे मला सुद्धा लगेच पहिल्या अटेम्प्टला सुटले नाहीत, पण मी तेव्हा त्यांच्याशी झगडत बसलो नाही, त्यांना मी मागे ठेवले आणि आधी पूर्ण पेपर कव्हर करून घेतला. त्यानंतर आपल्या स्ट्रॉंग एरियाजमधले जे प्रश्न आहेत त्यांना आपण वेळ द्यायचा आहे, कारण आपल्याला माहीत आहे की इथं आपण वेळ थोडा जरी आपला 1 मिनिट जास्त गेला तरी देखील इथून आपले मार्क जे आहेत ते कॅश होणार आहेत. त्यामुळं आपल्या स्ट्रेंथ आणि आपल्या विकनेसेस काय आहेत ह्या देखील आपण चांगल्या माहीत करून घेतलेल्या पाहिजे आणि आपले जे स्ट्रॉंग एरियाज आहेत त्यांना थोडा जास्त वेळ देऊन ते मार्क आपण कॅश करून घेतले पाहिजे. बाकी विषय राहिला अभ्यासाचा, तर यातल्या ज्या पाठांतराच्या गोष्टी आहेत ह्या पाठ करत बसायच्या नाही आहेत. दररोज सकाळी एक फिक्स टायमिंग ठेवून दररोज एकदा त्या नजरेखालून घालायच्या आहेत. TET crack करायची म्हणून दररोज अभ्यास अभ्यास न करता पेपर सोडवण्याची देखील प्रॅक्टिस होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण जे तुम्हाला शेवटच्या 2.5 तासांमध्ये तिथे जाऊन करायचं आहे त्याची प्रॅक्टिस होणं देखील गरजेचं आहे. म्हणून दररोज एक पेपर टाइम लावून सोडवायचाच आहे. आपला पेपर वेळेत कव्हर होतो की नाही आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जी स्ट्रॅटेजी पाहिली आहे ही स्ट्रॅटेजी त्यामध्ये वापरायची आहे आणि त्या पद्धतीने पेपर कव्हर करायचा आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि यासारख्या नवनवीन ट्रिक्ससाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब @pradipraosaheb, कारण या ठिकाणी आपण सर्व काही सोपं करतो. तुम्हाला येणाऱ्या या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा.